पुणे महाराष्ट्राची शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या जिल्ह्यातून गेल्या काही दिवसांपासून अनेक दुर्दैवी घटना समोर येत आहेत. हत्या, अपहरण, बलात्कार हे तर आता जणू या जिल्ह्याच्या वळणीच पडले. बुधवारी सिंहगडावर फिरायला गेलेला एक तरुण बेपत्ता झाल्याची घटना समोर आली होती. त्याचा शोध सुरू असताना जिल्ह्यातून आणखी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अठरा ऑगस्टपासून मंगडेवाडीत राहणारा एक पंचवीस वर्षांचा तरुण सौरभ आठवले बेपत्ता झाला होता. पोलीस त्याचा शोध घेत होते पण तो सापडला नाही. मात्र एकोणीस ऑगस्टला रात्री अचानक पोलिसांना शिंदेवाडीच्या डोंगरात एक अज्ञात मृतदेह आढळून आला आणि सगळीकडे एकच खळबळ उडाली, कारण हा सौरभचाच मृतदेह होता. परिसरातील तीन अल्पवयीन मुलांनी अपहरण करून कोयत्याने वार करत त्याची हत्या केली होती. पण ही हत्या कुणी केली, का केली, यामध्ये मुलीचा काय अँगल होता असे अनेक प्रश्न पोलिसांसमोर उभे राहिले होते, ज्यांची माहिती आता समोर आली आहे. तर कोण आहेत ही मुलं ज्यांनी सौरभची हत्या केली आणि त्यामागचं कारण काय, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. Saurabh Athawale हा मूळचा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळचा. कम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून तो पुण्यातील मांगडेवाडी परिसरातील एका जपानी कंपनीत जॉब करत होता. पगार पाणी चांगलं असल्यामुळे त्यानं मांगडेवाडीतच राहण्यासाठी स्वतंत्र घर भाड्याने घेतलं होतं. त्याच्यासोबत त्याचा भाऊ संग्राम देखील तिथे राहायचा. याच बिल्डिंगमध्ये एक कुटुंब राहत होतं ज्यांच्यासोबत सौरभचे चांगले संबंध तयार झाले होते. त्या कुटुंबातील लोक सौरभला स्वतःच्या मुलासारखं वागवत होते, त्यामुळेच त्या कुटुंबातल्या मुलीला सौरभने बहीण मानलं होतं. तो तिला तिच्या प्रत्येक कामामध्ये मदत करत. सौरभपेक्षा ती लहान होती, त्यामुळे काही चूक झाली की तो तिच्यावर रागवतही होता. पण त्यांच्यात कुठलंही भांडण होत नव्हतं, त्यामुळे ती देखील सौरभला तिच्या सगळ्या गोष्टी शेअर करत होती. मात्र एक दिवस सौरभला तिच्या प्रेम प्रकरणाबद्दल माहीत झालं. परिसरातील नितीन शिंदे या अल्पवयीन मुलासोबत तिचे संबंध होते. तो सौरभच्या घराजवळ तिला भेटायला येत आणि गुपचूप निघून जात. पण त्या दिवशी सौरभनं त्यांना पाहिलं आणि त्यानं त्याबद्दल त्या मुलीला विचारलं की कोण आहे हा. तेव्हा ती मुलगी घाबरली आणि आईबाबाला सांगू नको म्हणून त्याच्याकडे विनवण्या करू लागली. आईबाबाला माहीत झालं तर ते मला खूप मारतील अशी भावनिक सादही तिनं त्याच्याकडे घातली. पण सौरभनं भावाची जबाबदारी म्हणून तिच्या आईवडिलांना हे सगळं प्रकरण सांगून टाकलं. नंतर मात्र मुलीच्या वडिलांनी नितीन शिंदेचा चांगलाच समाचार घेतला. या प्रकरणामुळे त्याला मांगडेवाडीतील त्याच्या राहत्या घरातून वडगाव मावळला जाण्यास भाग पाडलं. हे सगळं नितीनच्या जिव्हारी लागलं. परिसरात त्याची बदनामी झाली. सौरभमुळेच आपल्याला स्वतःचं घर सोडून जावं लागलं हे त्याच्या मनात घर करून राहिलं होतं. त्यामुळे नितीनच्या मनात प्रचंड राग उत्पन्न झाला आणि या बदनामीचा प्रतिशोध घेण्याचं त्यानं ठरवलं. सौरभला मात्र याची काहीच कल्पना नव्हती, त्यामुळे त्याला नितीनवर संशय आला नाही आणि तो त्याच्या जाळ्यात अडकला. अठरा ऑगस्टला नितीन मांगडेवाडीच्या शाळेजवळ मित्रांसोबत सौरभची वाट पाहत थांबलेला होता. तेवढ्याच समोर सौरभ आला. त्याने त्याला अडवलं. सौरभला वाटलं की काही बोलायचं असेल, त्यामुळे तोही थांबला.
नितीननं ही संधी पाहून त्याच्यावर हल्ला चढवला, ज्यामध्ये सौरभ घायाळ झाला. पुढे नितीननं त्याच्या मित्रांच्या मदतीनं सौरभचं अपहरण केलं, पण या अपहरणाची कुणालाही कल्पना नव्हती. संग्राम, सौरभचा भाऊ, त्यानं रात्री उशीर झाला तरी भाऊ घरी आला नाही म्हणून फोन केला, पण त्याचा फोन बंद येत होता. तो फोनवर फोन करत राहिला, पण सौरभसोबत त्याचा संपर्क होऊ शकला नाही. शेवटी त्यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फोन केला आणि सौरभ बेपत्ता असल्याची तक्रार दिली. तक्रारीनुसार पोलिसांनी शोध सुरू केला, मात्र त्यांना सौरभचा पत्ता लागत नव्हता. अशातच एकोणीस ऑगस्टला राजगड पोलीस ठाण्यात एक फोन येतो आणि शिंदेवाडीच्या कात्रज बोगद्याजवळ टेकडीवर एक मृतदेह पडलेला असल्याचं पोलिसांना कळतं. रस्त्यावरून जात असलेल्या एका अज्ञात व्यक्तीनं हा फोन केला होता. राजगड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश गवळी हे लगेचच घटनास्थळी पोहोचतात आणि मृतदेह ताब्यात घेतात. जेव्हा मृतदेहाची ओळख पटवली जाते तेव्हा हा सौरभ आठवलेचाच मृतदेह असल्याचं समोर येतं. त्यानंतर मात्र परिसरात खळबळ उडाली. पुढे पोलिसांनी हा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला, ज्यामध्ये सौरभवर कोयत्यानं वार केले असल्याच्या खुणा पोलिसांना निदर्शनास आल्या आणि त्यांनी हत्या केली गेली असल्याचं स्पष्ट केलं. पण आता हत्या कुणी केली का हे प्रश्न पोलिसांसमोर आले. तेव्हा पोलिसांनी परिसरातील सगळे सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले, ज्यामध्ये नितीन शिंदे आणि त्याचे मित्र श्रीमंत अनिल गुजे आणि संगम नागदेव क्षीरसागर यांनी सौरभचं अपहरण केलं असल्याचं दिसून आलं. ते त्याला दुचाकीवर बसवून सुनसान डोंगरावर घेऊन गेले आणि तिथे त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केल्याचंही सीसीटीव्ही फुटेजमधून स्पष्ट झालंय. शिवाय ज्या गाडीवरून सौरभचं अपहरण केलं गेलं होतं त्या गाडीचा सुद्धा शोध घेण्यात आला. त्यानुसार पोलिसांनी या तिघांनाही ताब्यात घेतलं असून आणखी सहा जणांविरोधात भारतीय न्याय संहितेचा कलम एकशे तीन, एकसष्ट एक, एकसष्ट दोन, दोनशे अडोतीस आणि शस्त्रास्त्र कायद्याच्या संबंधित कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपासासाठी भोर न्यायालयानं आरोपींना अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सध्या हे तीनही आरोपी पुणे ग्रामीण पोलीस ठाण्याच्या कारागृहात बंद आहेत. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून वैयक्तिक शत्रुत्वाच्या सुडातून ही हत्या करण्यात आली असल्याचं पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांच्याकडून सांगण्यात आलंय. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? सौरभने मुलीच्या आईवडिलांना तिच्या प्रेमप्रकरणाची माहिती दिली, ही त्याची चूक होती का ज्यामुळे त्याची हत्या झाली, की त्यानं जे केलं ते बरोबर होतं? हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.